ठाकरे साहेब नमस्कार.
सर नमस्ते सर. सर
कसं काय चाललं आहे? आता मी इथं ग्रामस्थांबरोबर आहे इथल्या चिंचोली गुरवच्या.
सर
त्यांचं एकच म्हणणं आहे, आता 5 तारखेपर्यंत थोरात साहेब किंवा वाणी साहेबांनी सांगितलं, मला एक तर अजून माझ्यासाठी 5 दिवस द्या, 10 तारखेपर्यंत वाढवा तेवढं पाणी कसं करता येईल तेवढं करा माझं.
आपण चिंचोली गुरवला आहे का सर आता?
हा, चिंचोली हे काय सरपंच वगैरे सगळे ग्रामस्थ माझ्या संग.
हो सर. सर आपल्याला काय झालंय की मेन म्हणजे ना आपण लोकांसाठी जे केलं, पण त्यांचं जे आता जो चर आहे ना तो खूप छोटा असल्यामुळे त्यांची अडचण झाली बिचाऱ्यांची, त्यांची चूक नाहीये ती. परंतु काय झालंय की त्यांना ते लोक जागा देत नाही किंवा प्रायव्हेट मधून जात आहे, म्हणून त्यांना ते अडचण आली.
नाही नाही, आपलं ते सर वाईट करता येईल तुम्हाला.
आणि काय झालंय सर, आपल्याला डॅम पण डिप्लीट करता येत नाही. आपण हे ओव्हरफ्लोचं पाणी देत होतो, ऑलरेडी आपला डॅम डिप्लीट व्हायला लागलाय सर.
हां, बरं.
धरणाचं पाणी आहे ना, जे आपलं म्हणजे पूर पाणी आपण देत होतो या लोकांना, नंतर त्याच्यात आपल्याला पाण्याचा हिशोब देताना खूप अडचण होते.
हां.
तथापि या लोकांनी जर समजा व्यवस्थित नियोजन केलं तर जेवढा ऑलरेडी आपण 30 तारखेपर्यंतचं नियोजन ठेवलं होतं, मग थोडं एका दोन दिवसासाठी काहीतरी
बरं, मी काय म्हणतो, याच्यासाठी आपण एक मिटिंग लावून इथले जे स्थानिक प्रश्न आहेत, तुम्ही, मी आणि इथले गावातले काही प्रमुख लोक आपण बसून त्या जे चाऱ्या ज्या आहेत त्या वाईट करायच्या असतील त्यांना, मग ते तिथं त्याच्यामध्ये एकमत तयार करावं लागेल आपल्याला, बरोबर ना?
सर. हो सर. हो सर. हो सर, बरोबर आहे सर.
मग दुसऱ्या गोष्टीमध्ये काय एकमत करून त्यांच्याच फायद्याचं आहे, त्या दृष्टीने आपल्याला तो धोरणात्मक इथं चर्चा करून निर्णय घेऊन आपण चालेल ना?
हो सर. हो सर, चालेल सर, चालेल.
सरपंच आहेत माझ्याबरोबर.
हे हे थोडं 10 तारखेपर्यंत आपण ते रोटेशन आटोपलं सर, त्यानंतर पुन्हा कंटिन्यू
हो, चालेल. रोटेशन आठवड्यानंतर बसू आपण. ठीक आहे, चालेल चालेल.
हो सर. हो सर. हो सर, आभार.
Thank you, thank you. आज या ठिकाणी ग्रामस्थांशी चर्चा करत असताना इथल्या पाटपाण्याचा जो प्रश्न आहे या संबंधानं देखील संबंधित अधिकाऱ्याशी मी बोललेलो आहे. जे हे चालू सध्या जे पाणी आहे ते देखील त्या आणखी काही दिवस ते वाढवावं अशा प्रकारची विनंती देखील अधिकाऱ्यांना केलेली आहे. प्रमुखतः या चिंचोली गुरव गावामध्ये जे चाऱ्याचा जो अरुंद चाऱ्या आहेत आणि इथे असे एकमताचे काही जे प्रश्न आहेत, तेव्हा या संबंधाचे कालव्याचे जे अधिकारी आहेत आणि आपले इथले सर्व जे प्रमुख ग्रामस्थ आहेत यांची बैठक हा साधारण पुढच्या महिन्यामध्ये आपण घेण्याचं ठरवलेलं आहे. आणि त्या दृष्टीनं यामध्ये चर्चा करून निश्चितपणानं सर्व गावाची एकत्र एकीची भूमिका ठेवून आपल्यावर याच्यात चांगल्या प्रकारचं भविष्यामध्ये पाटपाण्याचं जास्तीत जास्त इथे लाभ घेता येईल अशा प्रकारची कृती करता येईल असे प्रयत्न आहेत.